नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. नागपुरात उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची झाली अचानक भेट, तर राज्य राजकारणात मोठ्या चर्चांना उधाण आलं आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. नागपुरात विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये पंधरा मिनिटे बंद दाराआड चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. मात्र नेमकी कोणत्या विषयावर चर्चा झाली हे अद्याप समोर आलेलं नाही. विधानसभा विरोधी पक्ष नेत्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी ही भेट झाल्याचं सांगितलं जात आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देखील दिल्याची माहिती समोर येत आहे. त्या अगोदर एकनाथ शिंदे यांच्या दालनासमोर समोरून उद्धव ठाकरे गेले, मात्र त्यांच्या दालनाकडे त्यांनी डुंकून देखील पाहिले नाही आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे आता राजकारणात राज्याच्या राजकारणात एक वेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शिंदेंना धडा शिकवण्यासाठी तर उद्धव ठाकरेंनी ही भेट घेतली नसावी का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.